नमस्कार वृषभ राशीच्या मित्रांनो, सध्या तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्रांची स्थिती अतिशय वाईट आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात एक मोठी उथळपुथळ होणार आहे. एक गंभीर प्रसंग तुमच्या वाट्याला येणार आहे आणि तो आता कोणीही थांबवू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला अत्यंत सावध राहण्याची गरज आहे, कारण याचा परिणाम केवळ तुमच्यावरच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. हे थांबवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल. हे ऐकल्यानंतर तुम्हाला विश्वास ठेवणे थोडे कठीण वाटेल, पण ही जी भविष्यवाणी आहे ती शंभर टक्के खरी आहे आणि ती बदलणे कोणाच्या शक्तीत नाही. आता तुमच्या जीवनात काहीतरी असे घडणार आहे जे तुमच्या संपूर्ण अस्तित्वाला हादरवून टाकेल. आज तुमच्या जीवनात असा काही प्रसंग घडणार आहे, एक असा धक्का बसणार आहे की त्याचा तुमच्या जीवनावर मोठा परिणाम होणार आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात असे काही लोक असतात, असे नातेवाईक असतात जे मनातल्या मनात तुमच्या प्रगतीचा हेवा करत असतात आणि संधी मिळताच तुमचे नुकसान करतात. अनेकदा संपत्तीच्या लालसेपोटी लोक कोणताही विचार न करता तुमचे नुकसान करतात आणि कधी कधी त्यांच्या बोलण्यावरून किंवा त्यांच्यामुळे तुम्ही एखादे काम केले नाही म्हणून ते तुमच्याशी मनातल्या मनात वैर ठेवतात आणि त्यामुळे सतत तुमचे नुकसान करत राहतात. म्हणूनच तुमच्यासाठी हे समजणे खूप गरजेचे आहे की नेमका कोण तुमचा शत्रू आहे जो तुम्हाला पूर्णतः बर्बाद करू इच्छितो. कधी कधी माणूस स्वतः नुकसान करू शकत नाही म्हणून तो वाईट शक्ती किंवा तंत्रमंत्राचा वापर करतो. तुम्ही ऐकले असेल की काही वेळा जेव्हा एखादे काम बिघडते तेव्हा लोक म्हणतात, ना जाणे कोणाची नजर लागली. खूप लोकांची नजर अशी असते की त्यांचं फक्त पाहणं सुद्धा तुमच्या जीवनात अनिष्ट गोष्टी घडवते. वृषभ राशीच्या मित्रांनो, आता तुम्हाला फार घाबरण्याची गरज नाही. फक्त सावध राहा आणि सांगितलेले उपाय करा. जर तुम्ही रोज श्रद्धेने देवाची पूजा केली, गरिबांना दान केले, तर तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा दूर होईल. कारण देव जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा कोणीही तुमचे नुकसान करू शकत नाही. तुम्ही केलेल्या दान, पुण्य, पूजा आणि चांगल्या कर्मांमुळे तुमचे सर्व बिघडलेले काम पूर्ण होऊ लागतील. तुम्ही केलेल्या कामात तुम्हाला भरपूर यश मिळेल आणि कोणी कितीही प्रयत्न केले तरी तुमचे काहीही वाईट होणार नाही. तुमच्या आयुष्यात जो हादरा येणार होता किंवा जी संकटे येणार होती ती सर्व दूर होतील.
कारण जेव्हा देव एखाद्यावर कृपादृष्टी करतात तेव्हा शत्रू कितीही प्रयत्न करा, तुमचं काहीही वाईट करू शकत नाही. तुमच्या शत्रूंपासून वाचण्यासाठी तुम्ही दररोज हनुमान चालिसा वाचा. हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांना चोळा चढवा. लाडूचा नैवेद्य दाखवा. हनुमानजींच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व विघ्नांचे अंत होईल. बजरंगबली तुमच्यावर कृपा करून तुमच्या शत्रूंपासून संरक्षण करतील. त्यांच्याच आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही केलेल्या प्रत्येक कामात यश प्राप्त होईल आणि तुमच्या आजूबाजूला नेहमीच सकारात्मक ऊर्जा राहील. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की काही काळापूर्वी तुमच्या शत्रूंनी तुमच्या विरुद्ध अनेक प्रकारचे तंत्रमंत्र केले होते. त्यामुळे तुमच्या अडचणी संपण्याऐवजी वाढू लागल्या, पण आता तुमचा वेळ आलेला आहे. तुमच्या धैर्य आणि श्रद्धेचा विजय होणार आहे. कारण आता या पाच देवतांनी एकत्र येऊन तुमच्या शत्रूंचा अहंकार चुरडून टाकला आहे. त्यांना अपयश पदरात पडणार आहे. तुम्हाला दिसणार नाही, पण तुमचे शत्रू आतून पूर्णपणे तुटलेले आहेत. आता त्यांना अस्वस्थता आहे जी ते कोणालाही सांगू शकत नाहीत. कारण जे लोक इतरांचे वाईट विचार करतात त्यांच्यासोबत देवही चांगले करत नाहीत. म्हणूनच या पाच देवतांनी त्यांना आता शिक्षा दिली आहे. त्यांचे सर्व प्रयत्न आणि उपाय व्यर्थ ठरणार आहेत. या दिव्य शक्तींनी तुमच्या सभोवती एक संरक्षणाचं कवच तयार केलं आहे. त्यामुळे कोणीही कितीही प्रयत्न केला तरी तुमचं काही वाईट करू शकणार नाही. तुमचे शत्रू कोणी दुसरे नाहीत, तेच लोक आहेत जे तुमच्या आजूबाजूला राहत आहेत आणि दोस्त बनून तुमच्याशी शत्रुत्व करत आहेत. ज्यांच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता आणि तुमचं प्रत्येक गोष्ट सांगता. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. पण यासोबतच हे वेळ तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या संधींपैकी एक असणार आहे. तुमचं प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला आणि जे काही निर्णय घ्या त्यात प्रामाणिकपणा आणि मेहनतीचा समावेश असू द्या. हाच यशाचा खरा मार्ग आहे. त्या तीन इच्छांबद्दल आणि त्या कशा पूर्ण होतील याची माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की या चमत्कारी बदलांचा योग्य वापर कसा करावा. वृषभ राशीवाल्यांनो, एक मोठा हादसा तुमच्या जीवनात येणार आहे. तो एवढा भयानक असेल की कोणीही त्याला थांबवू शकणार नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा.
आणि आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय मा काली असे नक्की लिहा आणि जर तुम्ही अजून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या मनात येत असेल हा हादसा कशा स्वरूपात येणार आहे, तुमचे काही मोठे नुकसान होणार आहे का, किंवा काही भयंकर दुर्घटना घडणार आहे का, हा हादसा तुमच्या जीवनावर काय परिणाम करणार आहे, तुमचे जीवन कोणत्या दिशेने घेऊन जाणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्याच व्हिडिओत मिळणार आहेत. पण तुम्हाला थोडा संयम ठेवावा लागेल आणि विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल, कारण आता तुमच्या समोर अशी एक सत्यता उघडकीस येणार आहे जी ऐकून तुमचे डोळे विस्फारतील. एवढा मोठा धक्का लागणार आहे की सावरायला थोडा वेळ लागेल. सध्याच्या काळात तुमच्यासमोर जी सत्यता येणार आहे ती तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, आता तुम्हाला नक्कीच समजेल की एवढ्या मेहनतीनंतरही तुम्हाला यश का मिळत नव्हते, प्रत्येक पावलावर संकटे का उभी राहत होती, यामागे नक्की कारण काय होतं. खरंतर ज्याला तुम्ही मित्र समजत होता तोच एक व्यक्ती तुमच्याशी गंभीर वैर ठेवून आहे. तुमच्या दुश्मनांनी तुम्हाला जितका त्रास दिला आहे त्यापेक्षा अधिक त्रास आता त्यांना होणार आहे. ऐकून विश्वास बसणार नाही, पण या दुश्मनांनी एकत्र येऊन तुमच्या कुलदेवतेला अडवून ठेवले आहे. त्यामुळे तुम्ही कितीही मेहनत केली तरी यशस्वी होत नाही. तुमचं प्रत्येक काम बिघडतं आणि मग तुम्ही देवाला दोष देता. पण असं नाहीये.